सर्व पत्रकार मित्रांचं मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो याची गरज नाही ना आ, मनोज जरंगे पाटील यांचं उपोषण आज त्यांनी मागे घेतलंय त्याबद्दल मी मनोज जरंगे पाटील यांचं मनापासून आभार मानतो त्यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे देखील आभार मानतो आणि सकल मराठा समाजाने शासनाच्या आव्हानाला विनंतीला मान देऊन हे जे आंदोलन होतं उपोषण मागे घेतल्याबद्दल मराठा समाजाला देखील मनापासून मी धन्यवाद देतो यामध्ये जे मुद्दे मनोज जरंगे पाटील यांनी आमच्या शासनाच्या शिष्टमंडळासमोर मांडले खरं म्हणजे मी शिष्टमंडळातले माजी न्यायमूर्ती मारुतराव गायकवाड साहेब आणि न्यायमूर्ती सुनील साहेब यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर त्यांच्याबरोबर अॅडव्होकेट हिमांशू सचदेव आणि इतर कायदेतज्ञ या शिष्टमंडळात होते आणि त्याचबरोबर आमचे मंत्रिमंडळातील सहकारी संदीपान भुमरे उदय सामंत धनंजय मुंडे अतुल सावे बच्चू कडू नारायण कुचे यांनी देखील मनोज जरंगे पाटील यांच्याशी चर्चा केली आम्ही परवाच्या दिवशी मी स्वतः मनोज जरंगे पाटील यांच्याशी फोनवरून चर्चा केली होती त्यांचे काही मुद्दे होते त्या बाबतीमध्ये मी देखील त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी एवढंच सांगितलं की आम सरकार टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यास कटिबद्ध आहे आणि ज्या कुणबी दाखले जे आपण मराठवाड्यात देतोय कुणबी नोंदी ज्या सापडतायत जो आपला एकोणीसशे सदुसष्टचा निर्णय आहे दोन हजार चारचा जी आर देखील आहे की ज्या जुन्या नोंदी आहेत कुणबी त्यांना आपण कुणबी दाखला देणं यावर देखील खूप मोठं यश जस्टिस शिंदे कमिटीला मिळालं असं मी त्यांना म्हणालो जवळपास तेरा हजार पाचशे चौदा हजार अशा प्रकारच्या नोंदी आणि दाखले ज्या नोंदी सापडल्या ती एक मोठी अचिव्हमेंट आहे आणि त्यासाठी जस्टिस शिंदे कमिटीने देखील दिवसरात्र रात्र काम केलंय आणि म्हणून ज्यांनी जेव्हा त्यांना आणखी यामध्ये कुणबी नोंदी सापडणार आहेत असं जे काही खात्री पटल्यानंतर त्यांनी मुदत मागितली हेही मी मनोज जरंगे पाटील यांच्याशी बोललो आणि मी त्यांना हेही सांगितलं की उद्या आपण जे काही निर्णय घेणार आहोत तो टिकणारा पाहिजे तो कुठे चॅलेंज होऊ नये यामध्ये शेवटी तुमची देखील जी काही लिडरशिप आहे तुमचं जे देखील एका आंदोलनाचं तुम्ही नेतृत्व केलेलं आहे ते देखील म्हणजे आणि सरकार म्हणून मुख्यमंत्री आणि माझे सर्व सहकारी यांच्याबद्दल देखील समाजामध्ये कुठलाही संभ्रम किंवा कुठलंही किंतू परंतु निर्माण होऊ नये अशा प्रकारचं काम आपण केलं पाहिजे ही चर्चा झाल्यानंतर काल आमचे सहकारी बच्चू कडू त्या ठिकाणी गेले होते ते माझ्या संपर्कात होते आणि मी आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी दुसरे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा आम्ही सगळ्यांनी ठरवलं की सरकार शेवटी चर्चेतून आणि संवादातून हा प्रश्न कुठलाही प्रश्न हा सुटू शकतो आणि चर्चा करण्याची जेव्हा दोन्ही बाजूची तयारी असते त्यावेळेस चर्चेतून मार्ग निघतो आणि म्हणून सरकारने देखील ठरवलं आणि त्याप्रमाणे कायदेतज्ञ देखील गेले मला वाट आणि आमचे मंत्री देखील गेले मला वाटतं ही इतिहासातली पहिली घटना असेल की कायदे कायदेतज्ञ एका उपोषणस्थळी आंदोलकांशी बोलण्यासाठी जातात कारण गायकवाड साहेबांनी जे पहिलं आरक्षण त्यांच्याच अहवालावर आपण दिलं होतं त्यामुळे गायकवाड साहेबांना पूर्ण याची खडानखडा माहिती होती आणि त्यामुळे मला वाटतं आज आ, हे सर्व चर्चा झाल्यानंतर मनोज जरंगे पाटील यांना देखील जे जस्टिस शिंदे यांनी काम केलेलं के त्यांच्या कमिटीनी काम केलेलं के याच्यावर विश्वास आणि त्यांनाही खात्री पटली की खऱ्या अर्थाने सरकार अतिशय गांभीर्याने प्रामाणिकपणे काम करते आहे आणि म्हणून त्यांनी जे काय मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्यामध्ये मनुष्यबळ वाढवणं ते जस्टिस शिंदे कमिटी अधिक सक्षम करणं त्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये मनुष्यबळ वाढवून देणं कुठेही त्यांना जी काही यंत्रणा आहे ही सर्व यंत्रणा जी वाढवून देणं या बाबतीमध्ये त्यांचा मुद्दा अतिशय रास्त आहे आणि त्यानुसार ज्या ज्या ठिकाणी राज्यामध्ये ज्या कुणबी नोंदी आहेत या जा तपासल्या जातील आणि त्यावर त्यांना कुणबी दाखले देण्याचा जो जी आर सरकारचा आहे त्याची अंमलबजावणी पुरेपूर पूर्णपणे केली जाईल शेवटी सरकार म्हणून आपण कुठलाही निर्णय असा घाई गडबडीमध्ये घेऊ शकत नाही त्याला कायदेशीर आव्हान निर्माण होतील ते कायदेशीर ह्याच्यावर टिकणार नाहीत आणि मग सरकार म्हणून आम्ही कुणाची मराठा समाजाची किंबहुना इतरही समाजाची कुणाची फसवणूक वेळ काढूपणा फसवणूक करू शकत नाही करणार नाही आणि सरकार वेळ काढूपणा देखील करणार नाही आज जी मुदत दोन महिन्याची आहे त्यामध्ये जास्तीत जास्त काम करून या मराठा समाजाला न्याय कसा देता येईल आणि त्याचबरोबर इतर जे काही समाज आहेत या इतर समाजाला त्यांच्यावरही अन्याय न करता जे आ, काम आपल्याला करायचं आहे त्यामध्ये सरकार कुठेही कमी पडणार नाही अशा प्रकारचा निर्णय आज आपण घेतलेला आहे आणि मला वाटतं बाकी तर सगळे मुद्दे आपल्या सगळे आपले, आपले तिकडे टीम तिकडे होतीच आणि जे जे काही चर्चा आमचे लोक करत होते आणि मनोज जरांगी पाटील आ, मुद्दे उपस्थित करत होते हे आपल्याला देखील सर्व माहीत आहेत आणि म्हणून या वेळेमध्ये ज्यांच्या नोंदी ज्यांच्या आहेत त्या नोंदी तपासण्याचं काम युद्धपातळीवर केलं जाईल आणि त्यांना दाखले दिले जातील त्याचबरोबर दुसरा जो टप्पा आहे जे सुप्रीम कोर्टाचं क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे याच्यावर देखील आपण काम करतोय आणि सुदैवाने मागच्या निर्णयामध्ये मागे जेव्हा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही असा निर्णय घेतला त्यामध्ये देखील काही ज्या त्रुटी आहेत काही त्याच्यामध्ये कोर्टाची निरीक्षणं आहेत आणि ती देखील पूर्णपणे आपली जी तीन निवृत्त न्यायाधीशांची कमिटी आहे जस्टिस भोसले जस्टिस गायकवाड आणि जस्टिस शिंदे यांची कमिटी जी आहे ती काम करते आहे आणि त्याच्यामधले ते जे काही त्रुट्या आहेत त्या सुप्रीम कोर्टाने आता जो काय एक विंडो ओपन केलेला आहे ड्यू प्रोसेसमध्ये ते आमचं म्हणणं ऐकणार आहेत आणि त्यावेळेस तोही मुद्दा त्या ठिकाणी जे मुद्दे आहेत जे मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्याचं काम देखील सरकार करेल त्यासाठी जो मागासवर्ग आयोग आहे तो देखील युद्धपातळीवर काम करेल आणि ज्या पूर्णपणे त्रुटी मागच्या निर्णयामध्ये कोर्टाने दाखवून दिलेल्या आहेत त्या पूर्ण त्रुटी दूर केल्या जातील आणि ते देखील टिकणारं मराठा आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसणारं मराठा आरक्षण देण्यास देखील सरकार कटिबद्ध आहे आणि ह्या दोन मार्गाने आपलं हे सरकार काम करेल आणि निश्चितपणे या मराठा समाजाचं जे एकजूट आणि जे काही आंदोलन झालं या यासाठी सरकार देखील पूर्णपणे या सर्व बाबींवर आए, सर्व यंत्रणा जी आहे सर्व पूर्ण विभाग जे आहेत प्रत्येक जिल्हाधिकारी हे सगळ्या लोकांना तशा प्रकारचे निर्देश देता येतील आणि एका जिल्हाधिकाऱ्याकडून त्या जिल्ह्यामध्ये दहा लोक कमीत कमी दहा लोक तर फक्त याच कामावर ते या कामाचीच जबाबदारी देण्याचं देखील सरकार काम करेल एक एक त्याच्यामध्ये आणखी एक आ, मुद्दा जी काल आम्ही बैठक घेतली सर्वपक्षीय सर्वपक्षीय बैठक घेतली त्याच्यामध्ये देखील जी भूमिका सरकारची होती की मराठा समाजाला आरक्षण टिकणारं दिलं पाहिजे कायद्याच्या चौकटीत दिलं पाहिजे हे देखील सर्व पक्षीयांनी मान्य केलं आणि सर्व पक्षीय बैठकीमध्ये सर्व नेते आले त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर जे काही राज्यामध्ये याला हिंसक वळण जे लागलं होतं ते देखील थांबलं पाहिजे आणि ते त्याच्यावर देखील योग्य तो उपाय सरकारने केला पाहिजे अशा प्रकारची सर्वपक्षीय बैठकीमध्ये देखील चर्चा झाली आणि मनोज जरंगे पाटील यांनी उपोषण आंदोलन मागं घ्यावं अशा प्रकारचं देखील आव्हान विनंती आणि चर्चा कालच्याही बैठकीमध्ये झाली त्यामुळे सरकार म्हणून आम्ही जे एक बैठक बोलवली सर्व पक्षीयांची आणि त्या बैठकीमध्ये सगळेजण आले आणि ते देखील या ठिकाणी नक्कीच त्यांना देखील धन्यवाद या ठिकाणी द्यायला पाहिजे एवढं या ठिकाणी आणि जे आपले आज खरं म्हणजे जे दोन आपले निवृत्त न्यायाधीश त्या ठिकाणी गेले त्यांचे विशेष या ठिकाणी आभार देखील मी मानतो कारण शेवटी कायद्याची भाषा आणि ज्या कायद्याच्या ज्या काही चौकटीमध्ये काय बसू शकतं काय टिकू शकतं हे त्यांना समजावून सांगण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला त्यासाठी देखील त्यांचे आभार मानणे आणि तातडीने आम्ही विनंती केल्यानंतर ते तिकडे उपोषणस्थळी थेट जाणं हा देखील पहिलाच प्रकार आहे आणि ते गेल्यामुळे नक्कीच त्याचाही फायदा आज या आंदोलन उपोषण मागे घेण्यामध्ये झालेला आहे

टीम जे आहे शिंदे समितीला आम्ही पूर्णपणे स्ट्रेंधन करतोय त्यांना मनुष्यबळ वाढवून देतोय प्रत्येक जिल्ह्यामध्ये आवश्यक ज्या काही बाबी आहेत ते आम्ही करून देऊ आणि त्यामुळे विश्वास आहे की हे काम पूर्ण होईल आणि त्याचं डे टू डे जे काय अपडेट आहे जे काय प्रोग्रेस आहे तो देखील जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील त्यांनाही आम्ही सांगितलं आहे की तुम्ही देखील या कमिटीमध्ये दे, आवाहन केलं विनंती केली की तुमचेही लोक या कमिटीमध्ये असतील तर तेही देखील काही सूचना करू शकतील

पूर्वी आरक्षण देण्यामध्ये काम केलेलं आहे पूर्वी जसं देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपण आरक्षण दिलं हायकोर्टामध्ये ते, ते चॅलेंज झालं पण हायकोर्टामध्ये टिकवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी ज्या सिनियर काउन्सिल असतील तज्ञ असतील या सर्वांनी मदत केली आणि हायकोर्टमध्ये टिकलं दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं पण अशा वेळेस या सर्व टीमला त्यांचं सहकार्य आम्ही नक्की घेऊ आणि विश्वास आहे कारण याच्यामध्ये जस्टिस भोसले आहेत जस्टिस गायकवाड आहेत जस्टिस शिंदे आहेत आणि निरगुडे आहेत हे सगळे जी लोकं आहेत ही पूर्वीच्या आरक्षण देण्यामध्ये ज्यांनी मोलाचा सहभाग घेतला त्याचा मोलाचा वाटा होता अशी लोकं आणि आणखी जी सिनियर काउन्सिल म्हणून जी सरकारच्या वतीने सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशनवर काम करतील त्यांना देखील ही सर्व मंडळी टीम काम करेल एक तर आम्ही कमिटीच जाहीर केलेली आहे जस्टिस भोसले कमिटी ती सरकारला देखील मार्गदर्शन करेल आणि क्युरेटिव्ह पिटिशनच्या संदर्भात देखील जे काही आवश्यक आहेत त्याची ते मदत करतील जस्टिस शिंदे कमिटी आहे त्याला देखील ती मदत करेल म्हणजे दोन बाजूनी आपण हे आ, आ, न्याय देण्याचं काम करतो गंभीर स्वरूपाचे जे गुन्हे नाहीत आणि जे लोकशाहीमध्ये आपण आंदोलन ज्या पद्धतीने करतो असे जे काही गुन्हे आहेत ते आमच्या शिष्टमंडळाने त्यांना शब्द दिलेला आहे सरकार देखील जे अगोदर म्हणजे जरांगे पाटील जेव्हा अगोदरच्या वेळेस उपोषणाला बसले होते त्यावेळेस देखील काही गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांची गुन्ह्याची पडताळणी करून आपण ते गुन्हे नाही मी तर यापूर्वी देखील आवाहन केलंय विनंती केली आहे खरं म्हणजे मराठा समाजाचे तरुण सरकार प्रामाणिकपणे काम करत असताना सरकार नकारात्मक असतं तर हे पाऊल उचलणं ठीक होतं मी आज पुन्हा मराठा समाजाच्या तरुणांना नागरिकांना देखील एक विनंती वज आवाहन करतो की आपण टोकाचं पाऊल उचलू नका आत्महत्येसारखं कारण शेवटी आपल्या मुलाबाळांची परिस्थिती त्यांना वाऱ्यावर सोडता येणार नाही आणि आपला परिवार जो आहे कुटुंब आहे त्यालाही वाऱ्यावर सोडू नका आणि सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण टिकणारं कायद्याची चौकटीत बसणारं देण्यास कटिबद्ध आहे जबाबदारी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कामही करतोय त्याचे रिझल्ट देखील आपल्या समोर आलेले आहेत दोन लेव्हलला आम्ही काम करतोय त्यामुळे मराठा समाजाने संयम राखणं आवश्यक आहे आणि तरुणांनी देखील संयम राखणं आवश्यक आहे कायद्या खरं म्हणजे काही ठिकाणी दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत काही ठिकाणी म्हणजे या आंदोलनाला गालबोट देखील काही लोकांनी लावलेला आहे परंतु मनोज जरंगे पाटील यांचं म्हणणंच आहे की जे कोणी अशा प्रकारचे ज्यांनी गुन्हे जाणीवपूर्वक केलेले आहेत म्हणजे जाळपोळीच्या घटना असतील तोडफोडीची घटना असतील लोकांवर हल्ले असतील तर ते मराठा समाजातले आंदोलक होऊ शकत नाहीत त्याच्यावर नक्की पोलिस आणि गृह विभाग जो आहे तो काम करतो आहे कायदा कायदा सुव्यवस्था राखणं कायदा सुव्यवस्था राखणं हे देखील सरकारचं शासनाचं काम आहे आणि त्याला सहकार्य करणं हे देखील आंदोलक कोणी असतील नागरिक कोणी असतील त्यांचंही काम आहे हा बिलकुल चर्चा काय आता चर्चा आपण तर कामच करतोय चर्चेला काही बंदी नाही आहे आणि जे काही आपण सरकारची भाव सरकारची भूमिका प्रामाणिक आहे सरकारचा हेतू प्रामाणिक आहे आणि त्या प्रामाणिकपणेचं उदाहरण देखील आपल्याला जस्टिस शिंदे कमिटीच्या माध्यमातून मिळालेलं आहे त्यामुळे सरकार संपूर्णपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळ्या बाजूने सरकार तयार आहे आरक्षण पाटलांची प्रमुख मागणी आहे नाही नाही तुम्ही असं कुठेतरी भरकट होऊ नका कारण जे आता त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यांच्या नोंदी आहेत कुणबी त्यांना तुम्ही तात्काळ युद्ध पातळीवर दाखले देण्याचं काम करा आणि या बाबतीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा दहा लोक अधिकचे द्या आणि ते हे काम युद्ध पातळी दोन महिन्यामध्ये में पूर्ण करा आणि तशा प्रकारचं आश्वासन आमच्या लोकांनी दिलेलं आहे एकाने बोला कोणीतरी अरे नाही तुम्ही बस जा तुम्ही बोला हे बघा याच्यामध्ये कुठेही ज्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणावर कायदा सुव्यवस्था बिघडली ज्या ठिकाणी जाळपोळ झाली लोकप्रतिनिधींच्या घरावर हल्ले होऊ लागले अशा परिस्थितीमध्ये कायदा अबाधित राखणे सुव्यवस्था राखणे हे पोलिसांचं काम आहे आणि आता सध्या परिस्थितीमध्ये सगळीकडे शांतता आहे ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या त्या ठिकाणी आवश्यक बाबींचा जो काही हे करणे अंमलबजावणी करणे त्याप्रमाणे पोलिसांनी काम केलेलं आहे मला वाटतं आता आजच्या उपोषण मागे घेतल्यानंतर मला वाटत नाही की कुठेही कायदा सुव्यवस्था धोक्यात येईल नाही आता दोन जानेवारीपर्यंत दो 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 दोन जानेवारीपर्यंत दोन महिन्याचा वेळ मिळालेला आहे आणि त्या दोन महिन्यामध्ये बरस काम म्हणजे जे आहे जे ठरवून दिलेलं आहे ते काम नक्की होईल अशा आणि त्यासाठी जे जे काही यंत्रणा आवश्यक आहे त्या सर्व यंत्रणा सरकार लावेल कायदेशीर मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करत असताना केंद्र सुद्धा या काही मदतीची किंवा अपेक्षा करता का स्वतः हा राज्यातला विषय आहे आणि या राज्यातला विषय हा दाखले देण्याचा हा विषय राज्याचा आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये जे क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्यावर देखील सरकार आणि राज्याचा अधिकार आहे त्यामुळे राज्याचा अधिकार आहे राज्य त्यामध्ये पूर्ण ताकद लावेल जे जे काही करायचं ते राज्य सरकार करेल आणि मराठा समाजाला टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याची जो शब्द आहे तो शब्द पाळेल आता ह्याच्यामध्ये जस्टिस शिंदे काम करते त्यांनी त्याचं ते काम दाखवलं आहे तेरा हजार पाचशे दाखले कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत त्यामुळे त्यांना ते विश्वास आहे आणखी याची व्याप्ती आपण वाढवलेली आहे त्यामुळे मला वाटतं त्यांच्या समितीच्या अंतर्गत याच्यावर आपण न बोललेलं ठीक आहे हां हिंदी बोला ठीक आहे आता आंदोलन जे आहेत आजचं उपोषण मागे घेतल्यानंतर सगळ्यांनाच आवाहन केलेलं आहे की आज सगळ्यांना मी आवाहन करतो विनंती करतो समोर दिवाळी आहे मुलांच्या शाळा आहेत सगळेच आज संकटात आहेत तुमची पत्रकारांची पण दिवाळी आहे सगळ्यांचीच आहे त्यामुळे तुम्ही पण जरा ज्या मी पुन्हा एकदा सांगतो की हा लोकशाहीतला चौथा स्तंभ आहे जशी सरकारची जबाबदारी आहे राज्यामध्ये शांतता कायदा सुव्यवस्था राखणं तशीच देखील आपल्या सगळ्यांची आहे त्यामुळे मला वाटतं आपल्या सगळ्यांचं सहकार्य एक सकारात्मक बाबीतून आपण पुढे गेलो तर नक्की आणि चर्चेतून मार्ग निघतो यासाठी सरकारने चर्चा सुरू केली मी आणि दोन्ही आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी आमच्या शिष्टमंडळाला पाठवलं कायदेशीर जे तज्ज्ञ आहेत त्यांनाही पाठवलं आणि मला वाटतं मार्ग निघालेला आहे तुम्हें देखिए यहाँ सकारात्मक दृष्टि ने बगा तो बड़े बिल्कुल महिला को देख रहा है आखिरकार जयरद पाटिल ने अपना कुपोषण पीछे ले लिया है कई बार हमने देखा कि न्याय व्यवस्था भी खुद वहां उन्हें समझाने पहुंची दो महीने का जो महुलत उन्होंने दिए क्या कुछ सरकार इसमें ये न्याय देने वाली सरकार है ये सर्व सामान्य मानुष की सरकार है ये आम आदमी की सरकार है ये ये जाहिर हुआ है आज सरकार ने किसी भी बात का ईगो नहीं रखा सरकार और न्याय व्यवस्था जिन्होंने पहला आरक्षण दिया था गायकवाड़ जस्टिस गायकवाड़ वो खुद जस्टिस सुकरे और हमारी टीम को लेकर वहां पहुंचे ये पहली बार हुआ है ये पहली बार हुआ है और जब मैंने मनोज जरंगे पाटिल जब उनसे बात की बात करने के बाद जब चर्चा शुरू हुई हमारे सहयोगी बच्चू कड़ू वहां गए कल उनसे वार्तालाप हो गया इसके बाद जो जो आवश्यक चीजें थी उनको समझने की कानून के दायरे में क्या हो सकता है लीगली क्या हो सकता है इसलिए मैं इनको हमारे जस्टिस गायकवाड़ जस्टिस सुकरे साहब को और उनके दूसरे हिमांशु सचदेव इनको धन्यवाद देना चाहता हूं कि हमारी विनती के अनुसार वो वहां पर पहुंचे ये पहली बार हुआ है और इससे इससे साबित होता है कि ये सरकार जो है कोई भी अड़ेल भूमिका नहीं लेती है ये सरकार सकारात्मक काम करना चाहती है और सभी लोगों को विश्वास में लेकर निर्णय लेना चाहती है ऐसा काम करने का तरीका हमारी सरकार का है और इसलिए चर्चा हुई हमारे मंत्री वहां पर गए और पहले तो ये कानून मतलब जो न्याय व्यवस्था जिनको पता है वो टीम पहुंची उन्होंने उनकी जो जो प्रश्न थे जो शंका थी उसे दूर करने का काम किया और फिर हमारी दूसरी टीम वहां पर मंत्री जी की गई और इसमें से अच्छा एक आउटकम आया है ये जरांग मनोज जरंगे पाटिल इन्होंने अपना अनशन उपोषण जो है पीछे लिया है मैं उनको धन्यवाद देना चाहता हूँ और मैं उनके सहयोगी जो है उनको भी धन्यवाद देना चाहता हूँ पूरे सकल मराठा समाज को भी धन्यवाद दूंगा क्योंकि सरकार ने जो आ, उनको आह्वान किया था उनको अनशन पीछे लेने का आंदोलन का पीछे लेने का आह्वान विनती की थी इसलिए उनको भी मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं और कल जो सर्वपक्षीय सर्वदलीय बैठक हुई उसमें भी एक मत हो गया कि यह सरकार जो कानून के दायरे में बैठने वाला टिकाऊ जो आरक्षण देना है उसके ऊपर एक मत हुआ और मनोज जरंगे पाटिल जी ने आंदोलन पीछे लेना उस पर भी एक मत हुआ है और कानून व्यवस्था राज्य में बनाए रखने की आवश्यकता है इसमें भी एक मत हुआ इसलिए मैं सभी विपक्ष दलों के नेताओं को भी धन्यवाद देना चाहता हूँ